नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. होळी असो वा नुकतीच झालेली मकर संक्रांत असो, सण सण असला की महाराष्ट्रात नेहमी हरभऱ्याच्या डाळीची पुरणपोळी बनवली जाते. पण या पोळीला एक हटके पर्याय म्हणून तुम्ही रताळ्याची पुरणपोळी देखील बनवू शकता. इथे मी अर्धा किलो रताळी घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून घ्यायची, दोन्ही साईडची टोकं काढून घ्यायची आणि कीटक असेल तर तेही कट करून घ्यायचे व एका रताळीचे 2 ते 3 तुकडे करून घ्यायचे. इथे मी रताळी कुकरमध्ये वाफवून घेते, तुम्ही गंजामध्ये सुद्धा वाफवून घेऊ शकता. इथे कुकरच्या बेसला मी अर्धा ग्लास पाणी घातले आणि डब्यामध्ये रताळी घातली आणि कुकरचं झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. रताळी नेहमी वाफेवर शिजवून घ्यायची. रताळी जर पाण्यात शिजवली तर ती पानचट बनतात, म्हणून ती नेहमी वाफेवर मऊ शिजवून घ्यायची. तोपर्यंत गव्हाचे कणिक घेऊन त्यामध्ये मीठ व 2 ते 3 चमचे तेल घालून मिक्स करून घ्यायचे आणि अर्धा चमचा हळद घालायची, म्हणजे पुरणपोळीला रंग छान येतो. हळद हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. नंतर सर्व पीठ छान मिक्स करून घ्यायचे आणि थोडे थोडे पाणी घालून भिजवून घ्यायचे व बाजूला ठेवून द्यायचे. इथे तोपर्यंत कुकरही थंड झालेला आहे. इथे बघू शकता रताळी खूप नरम आणि मुलायम वाफवल्या गेलेली आहे. आता त्याची टरफल काढून घ्यायची. इथे मी सर्व रताळीची टरफल काढून घेते. इथे रताळीची टरफल काढून झालेली आहे. गॅसवर पॅन ठेवायचा आणि रताळी ही स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायची किंवा किसणीवर तुम्ही किसूनही घेऊ शकता. पण माझी इथे खूप नरम वाफवल्या गेल्यामुळे तसेच सराट्यानेच ते स्मॅश होत आहे. अशी एकजीव करून टाकायची. इथे बघू शकता, ज्याप्रमाणे आपण हरभऱ्याची डाळ त्यामध्ये गूळ घालून शिजवतो अगदी त्याचप्रमाणे इथे मी गुळाऐवजी साखर घालत आहे. इथे मी 1 वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर ही कमी जास्त करू शकता. परत एकदा मिक्स करून घ्यायची व 1 चमचा तूप घालायचं आणि 1 चमचा विलायची पूड घालायची आणि जायफळ किसून घालायची. जायफळ ही कधीही किसून ठेवायची नाही, ती वेळेवर अशी किसून घ्यायची. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. इथे बघू शकता आपला छान घट्ट असा गोळा तयार झालेला आहे. थंड झाल्यानंतर असे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे.
त्याचबरोबर कणकेचेही गोळे तयार करून घ्यायचे. आता एक कणकेचा गोळा घेऊन त्याची पारी लाटून घ्यायची आणि त्यामध्ये सारणाचा एक गोळा ठेवून त्याची अगदी पुरणपोळी करतो त्याप्रमाणे गोळा बंद करून घ्यायचा आणि साधे कोरडे कणिक लावून हलक्या हाताने लाटून घ्यायची. सारण व्यवस्थित झाल्यामुळे लाटता येणे सोपे जाते. सारण व्यवस्थित घट्ट होण्याकरिता रताळी ही नेहमी वाफवून घ्यायची, पाण्यामध्ये उकडायची नाही. पाण्यामध्ये उकडली तर सारणही गिलसर बनते, मग पोळी जमायला थोडी कठीण जाते. अशा प्रकारे एका साईडनी थोडे बबल्स यायला लागले की पोळी ही पलटवून घ्यायची. तुम्ही जर बिगनर असाल तर तुम्हाला अशी पलटवता येणार नाही, तेव्हा तुम्ही सराट्याच्या मदतीने पलटवून घ्यायची आणि नंतर तेल किंवा तूप सोडायचे आणि दोन्ही साईडनी पोळी छान शेकून घ्यायची. इथे बघू शकता पोळी ही छान फुगली आहे. याप्रमाणे मी सगळ्या पोळ्या करून घेते. हरभऱ्याच्या डाळीऐवजी रताळी वापरून ही पोळी बनवली जाते. अगदी सोपी व सहज होणारी ही रेसिपी झटपट बनते. त्यासोबतच डाळ उकडण्यापासून ते गुळात घोटवण्यापर्यंत असो वा पुरण वाटण्यापर्यंतचा सर्व वेळ यात वाचतो. तर माझी ही रताळी पुरणपोळी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे रोजच्या रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. सणासुदीला बनवल्या जाणाऱ्या पारंपरिक पुरणपोळीला एक हटके पर्याय म्हणून तुम्ही रताळ्याची पुरणपोळी नक्की बनवा. ही खायला खूप रुचकर आणि चविष्ट लागते. ही रताळ्याची पुरणपोळी मऊ व लुसलुशीत बनते. ही तुम्ही दुधासोबत किंवा तुपासोबत खाऊ शकता आणि तशीही ती खायला खूप छान लागते. इथे बघू शकता आतमध्येपर्यंत रताळ्याचं पुरण, रताळ्याचं सारण हे गेलेलं आहे. अशी ही अगदी साधी, सोपी, सहज होणारी रेसिपी झटपट बनते. तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.